जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Police ठाण्यात फिर्याद का दिली असं म्हणत विवाहितेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरातील एक तीस वर्षीय विवाहित महिला ही तिच्या मुलांसोबत घरामध्ये असताना आरोपी तुकाराम गायकवाड हा दारू पिऊन पीडित महिलेच्या घरामध्ये घुसून तिला तू माझ्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद का दिली असं म्हणून त्यानं या पीडित महिलेला शिवीगाळ केली. मी तुझ्याकडे पाहून घेतो असं म्हणून त्यानं पीडित महिलेला दोनही हातानं मिठी मारून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्यामुळं पीडित महिलेनं आरडाओरडा केल्यामुळं आरोपी घराच्या बाहेर आला. मी तुझा एक ना एक दिवस बेत पाहीन अशी जीवे मारण्याची धमकी त्यानं या महिलेला दिली. तर या पीडित महिलेच्या तक्रारीवरून आरोपी तुकाराम गायकवाड याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वाल्मिक पारधी हे करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.